आताची एक मोठी बातमी वसई विरार मधून येते. न्यायालयाच्या निकालापूर्वीच अधिसूचना जाहीर झालेली आहे. तर एकोणतीस गावे ज्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला होता ती अखेर वसई विरार महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. वसई विरारच्या पश्चिम पट्ट्यातील एकोणतीस गावे महानगरपालिकेतच राहणार आहेत. गुरुवारी संध्याकाळी राज्य सरकारने ही गावे महानगरपालिकेत समाविष्ट करत असल्याची अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. विशेष म्हणजे गाव वगळण्यासंदर्भातील याचिकेवर अंतिम सुनावणी शुक्रवारी उच्च न्यायालयात होणार आहे. राज्य शासनाने दोन हजार अकरा साली वसई विरार महानगरपालिकेतून एकोणतीस गावे वगळण्याचा आदेश काढला होता. त्याला वसई विरार महानगरपालिकेने आव्हान देत स्थगिती मिळवली होती. तेव्हापासून गावे वगळण्याचं प्रकरण उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. मात्र वसई विरार महानगरपालिकेतून एकोणतीस गावे वगळण्याऐवजी ही गावे महानगरपालिकेतच कायम ठेवण्याची नवीन भूमिका शिंदे फडणवीस सरकारने घेतली आहे. त्यानुसार दोन हजार अकरा मध्ये वसई विरार महानगरपालिकेतून एकोणतीस गावे वगळण्याचा शासन निर्णय विखंडित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. तर हे पत्र शासनाने मुंबई उच्च न्यायालयात सादर केलं आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी आता सोळा फेब्रुवारी रोजी होणार आहे. मात्र गुरुवारीच शासनाने एकोणतीस गावे महानगरपालिकेतच समाविष्ट करत असल्याचं भूमिका अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. या अधिसूचनेविरोधात पुढील तीस दिवसात हरकती नोंदवता येणार आहेत. शासनाने अधिसूचना प्रसिद्ध केल्याने उद्या उच्च न्यायालय न्यायालय काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून जो विषय प्रलंबित होता, ज्याकडे सर्वांचं लक्ष होतं, तो विषय आता कुठेतरी सुटला आहे असं म्हणता येतंय, जर यावर कोणतीही हरकत दाखल झाली नाही तर. या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखी एक गोष्ट पाहण्यासारखी आहे, ती म्हणजे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा एक मोठा परिणाम पाहायला मिळणार आहे. कारण कुठेतरी येणाऱ्या निवडणुकांमध्ये या गावांचा त्यांचा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करून घेण्यामुळे एक चांगली आणि मोठी बदल जे आहेत ते पाहायला मिळू शकतात. त्यामुळे कुठेतरी निवडणुकांच्या दृष्टीने देखील हे निर्णय घेतले असल्याचं पाहायला मिळत आहे किंवा त्या दृष्टीने देखील या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिलं जात आहे.